नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या या युतीमधून पहिला पळ कोण काढणार असा व्हिडिओ आपण कालच बनवलेला होता आणि आज shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर लढणार अशी घोषणा केलेली आहे. संजय राऊत यांच्या या घोषणेनंतर महाविकास आघाडीतल्या नेत्यांची झोप उडालेली आहे. महाविकास आघाडीत आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा नसणार, त्यामुळं आधीच तोळामासा झालेली Mahavikas Aghadi तुटली यावर आता जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. कसं असतं, अनेक अनैसर्गिक ज्या गोष्टी असतात त्या निसर्गाला मान्य नसतात आणि निसर्गाला मान्य नसलेलं जेव्हा होत असतं तेव्हा निसर्ग त्याचं रूप दाखवल्याशिवाय अजिबात गप्प बसत नाही. तसाच काहीसा प्रकार हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2019 साली झालेला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर Uddhav Thackeray यांनी दोन्ही काँग्रेसला मांडीवर घेतलं. रडत खडत कसंबसं हे कौतुक 5 वर्ष चाललं, परंतु अति आत्मविश्वासानं भरलेल्या या तिन्ही पक्षातल्या नेत्यांमध्ये चार पावलं मागं कुणी जायचं या एका मुद्द्यावरून सतत खटके उडत होते. लोकसभा निवडणुकीला आणि नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीला ते आपण बघितलेलं आहेच. शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटपाचा घोळ, उमेदवार निश्चितीचा घोळ आणि सतत रोज उठून नकारात्मक प्रचार या सगळ्याचा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य सुज्ञ मतदाराला अक्षरशः कंटाळा आलेला होता, वीट आलेला होता. याबद्दल एक प्रकारची चीड ही सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. ही चीड मतदान यंत्राच्या माध्यमातून लोकांनी व्यक्त केली. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आपला हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा बाजूला ठेवला आणि अचानक युटर्न घेत दोन्ही काँग्रेसच्या विचारानं ते चालू लागले. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रभावित झालेला जो शिवसैनिक आहे त्या शिवसैनिकाला Uddhav Thackeray यांची ही भूमिका मनातून आतून पटलेली नव्हती. ज्या पक्षाला, ज्या विचारांना आयुष्यभर आपण विरोध केला, आज त्यांच्यासोबत काम करावं लागणं हे त्या हाडाच्या शिवसैनिकासाठी खूप कठीण अशी गोष्ट होती. खाजगी मध्ये सुद्धा हे लोक बोलून दाखवत होते. केवळ निष्ठा आणि पक्ष यामुळे हा हाडाचा शिवसैनिक गप्प बसला. जेव्हा Eknath Shinde यांनी shivsena पक्षामध्ये बंड केलं आणि त्यांच्यासोबत 40 एक आमदार गेले आणि त्यावेळेला आपण बघितलं असेल की त्या सगळ्या घडामोडीनंतर अगदी शाखा प्रमुखापर्यंतच्या पदाधिकाऱ्यांनीसुद्धा, वेगवेगळ्या पातळीवर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनीसुद्धा Eknath Shinde यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी सुरुवातीला काँग्रेसचे आणि सध्याचे विरोधी पक्षनेते असलेले राहुल गांधी असतील किंवा सोनिया गांधी असतील यांनी साधं ट्विट करूनसुद्धा श्रद्धांजली अर्पण केलेली नव्हती. ही गोष्ट shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि shivsena या चार अक्षरावर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांना किंवा सामान्य नागरिकांना सुद्धा कशी आवडेल? तब्बल 25-30 वर्ष भारतीय जनता पक्ष आणि shivsena ही युती अभेद्य होती. Uddhav Thackeray यांच्या एका निर्णयामुळं या सगळ्या इतक्या वर्षांच्या संबंधाला मूठमाती मिळाली. shivsena आणि दोन्ही काँग्रेस हा विचारच त्यांना पटलेला नव्हता. Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षानं बघितलं की दोन्ही काँग्रेस बरोबर राहून काय उपयोग होतो, विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला काय फळ मिळालं हे त्यांनी बघितलेलं आहे. आज संजय राऊत यांनी महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली, मात्र खासदार अरविंद सावंत यांनी त्याच्या पुढं चार पावलं जात असं सांगितलं की लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका शिवसेनेनं स्वतंत्र लढायला हव्या होत्या. म्हणजे सामान्य शिवसैनिकाला सोडा, shivsena पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांनासुद्धा ही युती मनातून मान्य नव्हती. मराठीत आपल्याकडे एक म्हण आहे, गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाहीतर मोडून खाल्ली. तसाच काहीसा प्रकार हा Uddhav Thackeray यांनी केला असं म्हणायला इथं खूप वाव आहे. काय झालं, एक तर पक्ष फुटला, पक्षाची ताकद कमी झाली, लोकसभेमध्ये यश मिळालं असलं तरी विधानसभेमध्ये दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. साध्य काय झालं? काहीच साध्य झालं नाही. उलट दोन काँग्रेस बरोबर गेल्यामुळं Uddhav Thackeray यांचं नुकसानच झालेलं आहे. त्यामुळेच कदाचित उशिरा का होईना Uddhav Thackeray यांच्या पक्षानं हा निर्णय घेतला असावा. shivsena महाविकास आघाडीत राहील असा भोळा विश्वास आजही काँग्रेसला आहे. काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बोलताना सांगितलं की संजय राऊत यांनी जरी हे सांगितलं असलं तरी आम्ही Uddhav Thackeray यांच्याशी चर्चा करू. ज्या अर्थी खासदार संजय राऊत यांनी स्वतंत्र लढण्याची घोषणा केली त्या अर्थी ती Uddhav Thackeray यांच्या परवानगीनंच झाली असणार हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. Uddhav Thackeray यांना काय म्हणायचं आहे, Uddhav Thackeray यांना काय भूमिका मांडायची आहे हेच संजय राऊत रोज उठून सांगत असतात. त्याच्यामुळे Uddhav Thackeray यांची भूमिका यातून स्पष्ट होते, स्पष्ट झालेली आहे. त्यांच्याशी बोलून काही उपयोग होणार नाही हे स्पष्ट आहे. केवळ सत्ता मिळवायची आणि भाजपला दूर ठेवायचं या एकमेव उद्देशातून तयार झालेली ही अनैसर्गिक आघाडी दीर्घकाळ राहणार नाही हे नक्की होतंच. फक्त ही आघाडी तुटणार कधी त्याचा मुहूर्त आत्ता आलेला आहे. या निमित्तानं देशात तयार झालेली जी इंडिया आघाडी आहे या इंडिया आघाडीची सुद्धा शकलं व्हायला वेळ लागणार नाही. धान्याचं पोतं आत्ता सुटलेलं आहे, हळूहळू ते रिकामं होणार हे निश्चित आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.